महानगरपालिकेमध्ये आता इनिशियली आपण जे काही आपल्याकडे लँड बँक आहे त्यांच्या आपण लीजवर देऊन आणि त्याच्यावर आपण लीज प्रीमियम आणि रेंट कसं मिळवायचं त्याच्यासाठी आपण सुरुवातीला आता शिरोली नाका आणि टाकाळामध्ये 2 जागा आपण 10 वर्षाच्या लीजमध्ये त्यांचे टेंडर फ्लॅश केलेले आहे आणि तो फायनल स्टेजमध्ये आहे. आणि तसेच इतर लँड बँक्स पण असं आयडेंटिफाय करून त्यांच्या रेंट करणं आणि त्याच्यामधून उत्पन्न साधणं हे आमच्या विचाराधीन आहे. तसेच आम्ही इथे राणा प्रताप शाळामध्ये महानगरपालिकेच्या एक कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधतात आणि त्याच्यासाठी पण फर्स्ट फेज ऑलरेडी त्यांच्या मला स्लॅब पण पर्यंतच्या काम ऑलरेडी पूर्ण झालेले आहे. तिथे पण पूर्णपणे कमर्शियल कॉम्प्लेक्स होणार आणि त्याच्यातून पण कंटिन्युअसली आपल्याला रेंट भेटण्याचा आपल्याला विचार आहे. येस. आणि अजून PPP projects पण एक दोन आम्ही प्लॅन करत आहोत. संबंधित कन्सल्टन्टशी पण चर्चा करून त्याच्या लवकरच आम्ही त्याच्या इम्प्लिमेंटेशन करणार आहे. आणि PPP एक्झिक्युशनमुळे पण आपल्याला आर्थिक भार कमी होऊन आणि चांगला सर्व्हिसेस लोकांच्यापर्यंत कसं पोहोचवायचं ह्याच्याबद्दल पण आमचं प्लॅनिंग आहे.
परवाच्या बैठकीमध्ये 100 कोटीचे जे रस्ते बनवण्यात आले त्याचे देखील क्वालिटी टेस्टिंग होणार ते.
त्याच्या पण आपण त्यांना कळवलेले आहे. त्याच्या पण सर्व रस्त्यांच्या पण चौकशी आणि क्वालिटी टेस्ट PWDचं जे एजन्सी आहे अप्रूव्ह त्यांच्यामार्फत होणार आहे.
आणि काळमावाडीसाठी पण 8 दिवसाची मुदत आहे ती पालकमंत्र्यांनी दिली होती, त्याचं प्रोसेस कुठंपर्यंत?
नाही, काळमवाडीच्या आपण ऑलरेडी संबंधित HEना सांगितलेले आहे आणि एजन्सीला आपण ऑलरेडी लीगल नोटिसेस पण बजावलेले आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.